रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
जनार्दन भगत साहेब पुरस्कार, स्वच्छ ग्रामपंचायत पुरस्कार असा 2023 साली सुरू केला. काही कारणामुळे 2024 साली आम्हाला त्यावेळेला ती बक्षिसं देता आली नाही, आचारसंहिता सुरू होती. आणि त्याच्यानंतर मग आता या वर्षीपासून ते पुढे विनाखंड ती चालू राहावी या दृष्टिकोनातून याच दिवशी आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. बुधवार दिनांक 7 मे रोजी सायंकाळी 6 वाजता या कार्यक्रमाचं आयोजन उलवे रोड इथल्या रामशेठ ठाकूर मैदान या मैदानावरती आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि या कार्यक्रमाला आम्ही सर्व राजकीय सामाजिक क्षेत्रातल्या मंडळींना निमंत्रित केलंय. पण आता अलीकडेच माननीय रवींद्र चव्हाण साहेब जे माजी मंत्री आहेत, जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आहेत आणि आता भारतीय जनता पार्टीचे कार्यकारी अध्यक्ष आहेत, त्यांनी सुद्धा या कार्यक्रमाला यायचं मान्य केलेलं आहे. तर त्यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं पुरस्कारांचं वितरण हे केलं जाणार आहे. यामध्ये जशी ग्रामपंचायत पुरस्कार स्पर्धा आहे तसंच संस्थेच्या माध्यमातून विविध उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींचा देखील सत्कार केला जाणार आहे. आज या निमित्तानं आपल्याला या सगळ्याची माहिती देण्यासाठी या पत्रकार परिषदेचं आयोजन केलंय. त्याला माननीय रामशेठ ठाकूर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष आणि रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाचे आमचे उपाध्यक्ष अरुणशेठ भगत साहेब उपस्थित आहेत. संस्थेचे कार्याध्यक्ष या ठिकाणी सन्माननीय YT Deshmukhji या ठिकाणी उपस्थित आहेत. संस्थेचे संचालक संजय भगत या ठिकाणी उपस्थित आहेत. संस्थेचे सचिव गर्दे सर आणि या ठिकाणी पनवेल तालुक्याचे आमचे पनवेल ग्रामीण नेरे ग्रामीणचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष भूपेंद्र पाटील हे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी मंचावरच्या सर्व मान्यवरांचं आणि उपस्थित आपण सर्वच digital media, print media, social media या प्रत्येक क्षेत्रामध्ये वावरणाऱ्या आणि पनवेलमध्ये काम करणाऱ्या आपणा सर्वांचं या निमित्तानं मनापासून स्वागत करतो. आणि हा जो कार्यक्रम आहे याच्याविषयीची माहिती सन्माननीय YT Deshmukhji जे जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे कार्याध्यक्ष आहेत ते आपल्याला देतील, त्यांनी तशी द्यावी अशी मी त्यांना विनंती.
जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्था आणि रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या माध्यमातून नेहमीप्रमाणे दरवर्षी 7 मे रोजी आमचे थोर नेते ज्यांनी खरोखर गव्हाण भाग आणि या भागाकरता किंबहुना पनवेल तालुक्याकरता खूप मोठं असं त्याग, खूप मोठं असं कार्य केलेलं आहे.
भगत साहेब नसते तर किंबहुना आम्ही इथं दिसलो पण नसतो. इतक्या प्रकारचं त्यांचं कार्य होतं आणि त्या कार्याच्या अनुषंगाने त्यांची सतत निरंतर स्मृती राहावी म्हणून हे कार्यक्रम आम्ही नियमितपणे राबवत असतो. त्यांनी त्या आपल्या आमच्या भागावर खूप मोठे उपकार केलेले आहेत. कुठलं न्यायदान असो, कुठली चळवळ असो, सर्व ठिकाणी त्यांचा पुढाकार असायचा आणि तेथील सर्वसामान्य लोकांना, जनतेला न्याय मिळवून देण्याकरता ते अहोरात्र झटत होते. किंबहुना त्यांच्या फॅमिलीची अशी तक्रार आहे की भगत साहेबांनी आम्हाला वेळच दिला नाही. म्हणजे त्यांचे पुत्र इथं आहेत, त्यांचे सगळे, त्यांच्या सगळ्या मुलं मुली सगळे एक होतात, का आम्हाला त्यांनी वेळ दिला नाही, सर्व वेळ समाजाकरता समर्पण केला. आणि त्या दृष्टिकोनातून किंबहुना त्यांनी बेळगाव त्या सीमा प्रश्नावर सुद्धा एक वर्ष जेल भोगलेली आहे. सर्व समावेश असं त्यांचं कार्य होतं. ते सामाजिक असो, शैक्षणिक असो, सांस्कृतिक असो किंवा कुठल्या लढ्याचं असो, ते मध्ये ते सतत हिरिरीने त्याच्यामध्ये भाग घेत होते. त्यांच्या त्या नेहमी लक्षात राहावा आणि त्यांची जी स्मृती आहे ती त्या भागामध्ये किंबहुना सर्व जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारे राहावी या करता हा असा कार्यक्रम आम्ही घेत आहोत. या कार्यक्रमामध्ये तुम्हाला विविध आता आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे स्वच्छ ग्रामपंचायत अभियान हे आम्ही मागच्या वेळेपासून सुरू केलं होतं. मध्यंतरी त्याला खंड पडला कारण कोविड वगैरे आल्यामुळं, पण आता ते परत आपण चालू केलेलं आहे आणि ते अविरत चालू राहण्याकरता प्रयत्न करणार आहोत. त्या दृष्टिकोनातून स्वच्छ ग्रामपंचायत अभियानांतर्गत प्रथम पुरस्कार आपला 1 लाखाचा आहे. 1 लाखाचा प्रथम पुरस्कार स्वच्छ ग्रामपंचायत 1 नंबरला दिला जाणार आहे, 2 नंबरला 50,000चा दिला जाणार आहे आणि 3 नंबरला 25,000चं बक्षीस देण्यात येणार आहे आणि 2 उत्तेजनार्थ 11-11 बरोबर जनार्दन भगत शिक्षण प्रसारण संस्थेचे जे संकुल आहे त्या संकुलामधून जे विद्यार्थ्यांनी अतिउत्कृष्ट असे काम केलेले आहे अशा स्पर्धकांना सुद्धा आपण बक्षीस देणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्या संस्थेमधील म्हणजे अगदी तिसरी पासून ती विद्यार्थी कॉलेजच्या शेवटच्या वर्षापर्यंत विद्यार्थिनी स्वास्तिका घोष
स्वस्तिका घोष
स्वस्तिका घोष हिनी या संकुलाला, या संस्थेला प्रथमच छत्रपती शिवाजी पुरस्कार या वर्षी मिळवलेला आहे. त्याबद्दल तिचं अभिनंदन करण्यात येणार आहे आणि तिलाही बक्षीस स्वरूपात काय रक्कम देण्यात येणार आहे, 1 लाखाची रक्कम देण्यात येणार आहे. अशा प्रकारे 11 लोकांना आम्ही त्या संस्थेमधून सन्मानित करणार आहोत. या पत्रकार परिषद घेताना आम्हाला एक आनंद होतोय का तुम्ही सर्व लोक चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स देता, सर्व हजेरी चांगली आहे आणि प्रसिद्धीही चांगली करणार याची आम्हाला खात्री आहे. त्यामुळं तुम्ही ह्या बाबतीमध्ये चांगल्या प्रकारे प्रसिद्धी करावी आणि एका चांगल्या नेत्याचं पुढचं जे मागचा जो इतिहास आहे तो पुढच्या पिढीला समजावा याकरता आपण योग्य ती प्रसिद्धी करावी अशी विनंती करतो. थांबतो. जय हिंद.
अशा विद्यार्थ्यांचा म्हणजे 15 जणांचा आम्ही सत्कार करणार आहोत. आणि त्याच्याच बरोबरीनं जसं आता या ठिकाणी माहिती देण्यात आली, अशा पनवेल तालुक्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे, हो, अशा ग्रामपंचायती यांचाही या ठिकाणी सत्कार करण्यात येतोय, म्हणजे त्यांना पुरस्कार देण्यात येतोय. या दृष्टिकोनातून आज आपल्या सर्वांच्या समोर याचे निकाल आम्ही या ठिकाणी जाहीर करत आहोत की ज्याच्यामध्ये पहिला क्रमांक हा पनवेल तालुक्यामधले सगळे पुरस्कार आहेत. चिंध्रण ग्रामपंचायतीला 1 लाखाचा पुरस्कार आहे. दुसरा क्रमांकचा पुरस्कार हा निचुंबे ग्रामपंचायतीला देण्यात येणार आहे. याची प्रेस नोट आपल्याला मिळालेली आहे. त्याचबरोबरीनं तिसरा क्रमांक हा गव्हाण ग्रामपंचायत या ग्रामपंचायतीला मिळालेला आहे. आणि उत्तेजनार्थ 2 पारितोषिक आहेत, त्याच्यामध्ये करंजाडे ग्रामपंचायत आहे आणि तुराडे ग्रामपंचायत आहे. अशा या 5 ग्रामपंचायतीच्या माध्यमातून हा 5 ग्रामपंचायतींना हा पुरस्कार मिळणार आहे. ग्रामपंचायती आहे, त्या ग्रामपंचायतींनी सुद्धा चांगलं काम केलं पाहिजे आणि म्हणून वेगवेगळ्या निकषाच्या आधारावरती पंचायत समितीचे बीडीओ आणि त्यांच्या नेतृत्वाखालची टीम यांनी इंडिपेंडंट अनालिसिस याचं केलं, असेसमेंट केलं आणि त्यानंतर जी केलेली निवड आहे ती मी आपल्या सर्वांच्या समोर सांगितली. मी या सगळ्या ग्रामपंचायतींचं एक चांगलं काम करत असल्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
मधून त्यांनी अतिशय मोठं काम केलेलं आहे. ज्या वेळेला न्हावाशेवा बंदर आलं त्यावेळेला नाव्याला मालगावडोक आली, न्हावा आली, तर त्याच्या दृष्टीनं इसार आली. या सर्व कंपन्यांमध्ये स्थानिक माणसाला, प्रत्येक माणसाला उद्योग मिळाला पाहिजे, स्थानिक माणसाला, शेतकऱ्यांना त्यांचा हक्क मिळाला पाहिजे, याच्याकरता फार मोठं असं काम केलेलं आहे. आणि त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रामध्ये वैद्यकीय सांगितलं, या विभागामध्ये रयत शिक्षण संस्था पहिल्यांदा आली. पनवेलला एक हायस्कूल सोडलं तर बाकी शिक्षणाची सोय नव्हती. पण त्यावेळेला त्यांनी एक गोष्ट केली की दिवापणानंतर जोडीनं पहिले जासईला हायस्कूल काढलं आणि मग गव्हाणला हायस्कूल केलं. जे जासईला हायस्कूल झाल्यानंतर गव्हाणला 63-64 मध्ये इयत्ता 8वी सुरू केलं आणि त्या हायस्कूलमधली दुसरी बॅच ही वायटी इन्स्पेक्टर आमची आहे. आणि त्या बॅचमधूनच आम्ही सर्व त्या पलीकडच्या त्यावेळेला जिल्हा परिषद भगत साहेबांचा मतदारसंघ होता, तो पनवेलच्या ब्रिज पासून कंजारे, वडघर इथून सुरू व्हायचा. कोरबा, तरघर, कोंबडभुजे, बामणोली, वहाळ, मोरावा, नावा खाडी वगैरे असं या भागापर्यंत होता. त्यामुळे पनवेलचा पश्चिम भाग जो आहे तो संपूर्ण त्यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक गोष्टीमध्ये भाग घेत होता. त्याबरोबर 81चं आंदोलन असेल, जमिनीच्या दृष्टीनं 15,000 मिळावं म्हणून, 1984चं आंदोलन असेल, जमिनीला 30,000 एकरी रेट मिळावं म्हणून, आणि मग अशा पद्धतीनं हे सर्व शेतकऱ्यांचे हक्क मिळवण्याकरता, नोकऱ्या मिळवण्याकरता, तरुणा उद्योग मिळवण्याकरता जे त्यांनी जे परिश्रम घेतले आणि राजकीय सामाजिक लढ्यामध्ये भाग घेत आहे. आता उल्लेख झाला बेळगाव कारवारचा लढाई आहे, त्याच्यात तुरुंगवास भोगला काय संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये. त्याच्यानंतर ह्या इथल्या विभागामध्ये आपण दिबा पाटील साहेबांचं नाव घेतो, ते मोठे नेते आहेत, 100% मोठे आहेत, पण त्यांचे उजवे आणि डावे म्हणून दत्तूशेठ पाटील आणि जनार्दन भगत हे दोन्ही मोजले जात होते. आणि त्याच्यामुळं जे एक व्यक्ती काम करते, दोन व्यक्ती करते, चार करतात अशातला भाग नाही, पण दिबा पाटलांचं काम खेडोपाड्यात आणि सर्वत्र पसरवण्याचं काम आणि त्याला साथ मिळवण्याचं काम जे वाजेकर, जनार्दन भगत, दत्तूशेठ पाटील ही मंडळी करत होती. आणि मग त्या स्मृती आता जागृत करणं गरजेचं आहे. आता तरुण जरा थोडं सुस्त व्हायला लागलाय, थोडस त्याला जाणीव नाही की आपला आता जसं आपण म्हणतो स्वातंत्र्य मिळालं त्याची किंमत आजच्या त्याला म्हणजे आपण काय म्हणतो ते काय आमचा हक्कच आहे. नुसता हक्क आपोआप मिळालेला नाही, त्याच्याकरता अनेक लढाया, अनेक लोकांना बलिदान द्यावं लागलंय. तशाच रीतीने ह्या भागाचा पहिल्यांदा जमीन बचाव समिती, जे जमीन द्यायचीच नाही, राखून द्यायची, कुऱ्हाडी कोयते ते मनपाला टांगायची, शिल्प येऊन द्यायचं नाही. हिराजी खारकर उलव्याला होता, त्यांनी ते उलव्याचं बेलापूर झालं, तिथे त्यांनी सुद्धा आंदोलन केलं. या सगळ्या गोष्टी पाहायला गेलात तर फार मोठा इतिहास आहे. पवार हसतोय जरा, एक पुस्तक लिहायला घेतले पवारनं आणि त्या पुस्तकात ह्या बराचसा भाग आला असेल, सगळा बराचसा भाग आला असेल. तर ह्या पद्धतीनं ह्या इथं जे काय लढे केले त्याच्यातून आपल्याला मिळालंय याची जाणीव आजच्या तरुणांना व्हायला पाहिजे आणि ती त्याच्यातून स्फूर्ती घेऊन आपण पुढे जायचं आहे.
7 मे 2025 रोजी पनवेलचे माजी सभापती कैलासवासी जनार्दन भगत साहेब यांची पुण्यतिथी आहे आणि या पुण्यतिथीच्या निमित्तानं जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्था आणि त्याचबरोबर रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ या दोनही संस्थांच्या संयुक्त विद्यमानं आम्ही त्यांची 37वी पुण्यतिथी ही गव्हाणकोपर उलवा रोड या ठिकाणच्या रामशेठ ठाकूर मैदानावर साजरी करायची ठरवलेली आहे. या निमित्तानं राज्याचे माजी बांधकाम मंत्री, जिल्ह्याचे माजी पालकमंत्री सन्माननीय नामदार रवींद्र चव्हाण साहेब हे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबरीनं विविध मान्यवर सामाजिक क्षेत्रातले याच्यामध्ये उपस्थित राहणार आहेत. आणि मग जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या वतीनं ज्या मान्यवरांना समाजामध्ये एक मोठं स्थान मिळालं आहे अशा मान्यवरांचा सन्मान होणार आहे. आणि त्याचबरोबरीनं आम्ही भगत साहेबांचं जे कार्यक्षेत्र होतं, ज्याच्यामध्ये सामाजिक कार्य मोठ्या प्रमाणावरती होतं आणि म्हणूनच त्यांच्या नावाचा जनार्दन भगत, स्वर्गीय जनार्दन भगत स्वच्छ ग्रामपंचायत पुरस्कार स्पर्धा हे आम्ही 2023 साली सुरू केले. हा पुरस्कार सोहळा देखील तिथे संपन्न होणार आहे. संध्याकाळी 6 वाजताचा कार्यक्रम आहे. आपल्यामार्फत मी सर्व पनवेलकरांना विनंती करतो की विविध ग्रामपंचायतींना पुरस्कार मिळत आहेत, भगत साहेबांच्या नावाच्या या संस्थेच्या विद्यार्थ्यांना पुरस्कार मिळत आहेत, तर त्यामुळे या कार्यक्रमाला आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी आपणामार्फत सर्वांना विनंती करतो. हिंदी.